ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सायलीला ऑफिसला जाण्यासाठी आडकाठी घालणाऱ्या अस्मिताला आता कल्पनाने भन्नाट आयडिया करून अस्मिताच्या सासूला बोलावून सासरचा रस्ता दाखवलेला असतो. सासरी येण्यासाठी टंगळमंगळ करणाऱ्या अस्मिताला आता फरफटत ओढत पूर्णाईसमोर एकाच भयानक सत्याने आता तिच्या सासूने तिला सासरी नेलेले असते. तेव्हा आता इकडे कल्पनाने पूर्णाईला एकच भयानक सत्य सांगून सायलीला अर्जुनची असिस्टंट करून आता कल्पना कशी सायलीला दररोज अर्जुनसोबत ऑफिसला पाठवते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता साक्षीच्या प्रेमामध्ये आंधळा होऊन आता चैतन्यने अर्जुनची फर्म सोडलेली असते आणि राजीनामा दिलेला असतो. अर्जुन, यापुढे तुझा माझा काहीच संबंध नाही आणि ज्या साक्षीवरती तू आरोप करतोस आणि माझ्या प्रेमाला तू नाकारतोस तेव्हा तुझ्यासोबत काम करण्यासाठी काहीच अर्थ नाही, असे म्हणत आता चैतन्यने अर्जुनच्या फर्मचा राजीनामा दिलेला असतो आणि त्यामुळे अर्जुनच्या कामाची आता फरफट होत असते आणि हे सायलीच्या लक्षात येते. तर आता सायली ही अर्जुनकडे येते आणि म्हणते की अर्जुन सर, मी तुमची मदतनीस बनू शकते का? तेव्हा अर्जुनने सुरुवातीला सायलीला नकार दिलेला असतो. अर्जुन म्हणतो की मिस सायली, तुम्हाला अगोदरच घरचे काम खूप असते आणि त्यातच तुम्हाला हे ऑफिसचे काम हे जमणार नाही. तर सायली म्हणते की मी आत्ता घरचेच काम करून आले अर्जुन सर आणि मी घरचे सगळे काम आवरून तुमच्यासोबत ऑफिसला येत जाईन. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा सायलीचे म्हणणे पटलेले असते आणि लगेच अर्जुनने आता सायलीला होकार दिलेला असतो. इकडे मात्र आता अस्मिता ही सायलीच्या मार्गावरती पाळत ठेवून असते. अस्मिता विचार करते की 2 दिवसापासून काहीतरी कारण काढून ही सायली नुसती बाहेर कशी जाते आणि आता सायली ही अर्जुनच्या ऑफिसमध्ये जाताच इकडे अस्मिता ही सर्व हॉलमध्ये पसारा करते. सर्व वस्तू आता अस्मिताने इकडे तिकडे फेकलेल्या असतात आणि त्या पूर्णाईला आणून दाखवलेल्या असतात. तेव्हा आता अस्मिताने पूर्णाईला सायली विरुद्ध चांगलेच भडकावलेले असते. तेव्हा आता पूर्णाजीचा राग सुद्धा अनावर झालेला असतो. पूर्णाई म्हणते की या कल्पनाने या मुलीला डोक्यावर चढून ठेवले आणि ही मुलगी बाहेर जातेच कशी, घरात एवढं सगळं पसारा झालाय आणि ही मुलगी बाहेर मजा मारते, येऊदेच आता मी तिच्याकडे बघतेच आता, असे पूर्णाईने ठणकावून आता कल्पनाला सांगितलेले असते. आणि आता पूर्णाई सायली येण्याची वाटच बघत असते. पूर्णाई म्हणते की बघू आता ही मार्केटमधून किती तास मजा करून घरामध्ये येते ती. तर आता इकडे संध्याकाळ होताच आता सायली ही अर्जुनसोबत घरी येते. तेव्हा पूर्णाईला समोर बघताच आता अर्जुन आणि सायलीला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच पूर्णाई म्हणते की कुठे गेली होतीस अगं, तू मार्केटमध्ये भाजी आणायला जाते हे सांगून अर्जुनसोबत दिवसभर भटकत होतीस आणि आता अर्जुनसोबत आली.
मी तुझे हे नखरे या घरात अजिबात चालू देणार नाही आणि आत्तापासून मी तुला सांगते की तू माझ्या परवानगीशिवाय आजपासून या सुभेदारांच्या घरातून बाहेर पडणार नाहीस आणि हा माझा तुला आदेश आहे, असे म्हणत आता पूर्णाजी तेथून निघून गेलेली असते आणि आता अर्जुनला सुद्धा काही बोलता येत नसते. इकडे आता रात्री सायली ही कल्पनाच्या रूममध्ये येते आणि कल्पनाचा हात आपल्या डोक्यावर ठेवत म्हणते की आई, मला तुमच्याकडे काहीतरी मागायचे, तुम्ही देताल का? तर लगेचच कल्पना म्हणते की अगं सायली, असं का बोलतेस, काय पाहिजे तुला सांग ना. तर सायली म्हणते की तुम्ही मला तुमची मुलगी समजता ना? तर कल्पना म्हणते की अर्थातच. तर आता लगेचच सायली म्हणते की तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, मी जे काही करते ते आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठीच करते, यावरती तरी तुमचा विश्वास आहे ना? तर कल्पना म्हणते की अगं सायली, हे काय बोलणं झालं का तुझं? तर लगेचच कल्पना म्हणते की पण का सायली, काय पाहिजे तुला? तर लगेचच सायली म्हणते की मी अर्जुन सरांच्या ऑफिसमध्ये त्यांचे असिस्टंट बनून जाणार आहे, पण का जाणार आहे हे मी तुम्हाला आता सांगू शकत नाही आणि हे जे काही मी करते ना ते आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठीच करते. तेव्हा नक्कीच ऑफिसमध्ये काहीतरी गडबड झाल्याचे आता कल्पना समोर आलेली असते आणि म्हणूनच सायली आता अर्जुनसोबत काम करण्यासाठी बोलत असल्याचे कल्पनाचा डोक्यात येते आणि लगेच कल्पना म्हणते की अगं, मी तुला एका पायाच्या बोटावरती जाण्याची परवानगी देईल, पण आपली पूर्णाजी कशी आहे माहिती आहे ना, आणि आता ती काही भडकली तू बघितलंस ना. तर कल्पना म्हणते की पण सायली, तू काही काळजी करू नकोस, मी नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढते, तोपर्यंत तू शांत राहा, असे म्हणत आता कल्पना ही तिच्या बेडरूममध्ये येऊन विचार करू लागते. कल्पना विचार करते की ही अस्मिता पूर्णाजीच्या कानात सायलीविषयी काहीतरी कारण दाखवून कायमच पूर्णाजीला भडकवत असते आणि आज तर या अस्मिताने कहरच केला. चक्क आपल्या हॉलमधील सगळ्या वस्तू इकडे तिकडे भिरकावून पसारा करून ठेवला आणि नाव कुणावर घातले तर सायलीवरती. तेव्हा आता जर आपल्याला सायलीला अर्जुनच्या ऑफिसमध्ये पाठवायचे असेल तर यातच एकच पर्याय आहे, या अस्मिताला आता सासरी पाठवलं पाहिजे. आणि असा विचार करून लगेचच कल्पना आता अस्मिताच्या सासूला फोन करते. कल्पनाने विचार केलेला असतो की अस्मिताच्या महावास्तात सासूशिवाय हे शक्य होणार नाही आणि असा विचार करून कल्पना आता अस्मिताच्या सासूला म्हणते की अहो, तुम्ही अस्मिताला आमच्याकडे किती दिवस ठेवणार आहे आणि अशी मुलगी माहेरी किती दिवस राहते?
तर आता लगेच अस्मिताची सासू म्हणते की अहो, अस्मिताच इकडे यायला आता कानकूस करते आणि तिला तिच्या माहेरी राहायला आवडतं आणि तुम्हीही तिला त्या घरात ठेवून घेता, तेव्हा आता मी तरी काय करणार? तर आता कल्पना म्हणते की बाकी काही नाही, ती अस्मिताला इथं सगळं आयतं भेटतं ना, तेव्हा ती यायला कानकूस करते. तुम्ही आता माझं ऐका आणि आता तुम्ही अस्मिताचं काही एक ऐकू नका आणि ताबडतोब अस्मिताला येथून घेऊन जा, असे म्हणत आता कल्पनाने तिच्या सासूला सुद्धा सर्व हकीकत सांगितलेली असते. तेव्हा आता लगेच अस्मिताची सासू ही आता सुभेदारांच्या घरी येते. तेव्हा अस्मिता तिच्या सासूला बघताच आता अस्मिताच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि आता रागाने भडकत लगेचच अस्मिताची सासू म्हणते की चल बॅग भर, कपडे भर आणि आता तुला घरी यायचंय. किती दिवस तू इथे राहणार आहेस आणि आता मी तुझं काही एक ऐकणार नाही. तर आता अस्मिता लगेचच पूर्णाजीचा आधार घेते आणि पूर्णाईला म्हणते की पूर्णाई, मला प्लीज काही दिवस इथे राहू दे ना. तर लगेचच अस्मिताची सासू म्हणते की पूर्णाई, तुम्ही यामध्ये न पडलेलंच बरं. इतके दिवस मी तुमच्या तोंडाकडे बघून अस्मिताला इथे राहण्याची परवानगी दिली, पण आता एक मिनटंसुद्धा मी तिला इथे राहू देणार नाही. नाहीतर कायमचं तुम्ही तिला माहेरी ठेवा. तेव्हा पूर्णाजीला सुद्धा धक्का बसलेला असतो. तर लगेचच पूर्णाजी म्हणते की अस्मिता, चल बॅग भर, कपडे भर आणि आता निघ, बस झालं तुझं. तू काय कायमची आमच्या घरी राहणार आहेस का? तर आता पूर्णाजीने सुद्धा हात काढून घेतलेला असतो आणि अस्मिताचा नाविलाज झालेला असतो आणि ताबडतोब आता अस्मिता तिची बॅग भरून आता महावास्तात सासूने अस्मिताला सासरचा रस्ता दाखवलेला असतो आणि अस्मिताला ती घेऊन गेलेली असते. इकडे मात्र अस्मिता जाताच आता कल्पनाला खूप आनंद झालेला असतो आणि आता कल्पना लगेचच इकडे पूर्णाजीकडे येत म्हणते की पूर्णाजी, काल तुम्ही सायलीला रागवलात. सायली काल दिवसभर अर्जुनच्या ऑफिसमध्ये होती, तर त्याचे खरे कारण तर तुम्ही आता मला विचारलेच नाही. तर पूर्णाजी म्हणते की काय झालं? तेव्हा लगेचच कल्पना म्हणते की अहो, अर्जुनच्या ऑफिसमध्ये काहीतरी घोटाळा झाला आहे. चैतन्य काही दिवस बाहेर गेला आहे, तो 1-2 महिने आता ऑफिसला येऊ शकणार नाही. तेव्हा जर अर्जुनने दुसरी असिस्टंट किंवा दुसरा माणूस घेतला तर अर्जुनच्या काही महत्त्वाच्या केसेस चालू आहे आणि चैतन्य आल्यानंतर जर तो पुन्हा माणूस गेला तर तो दुसऱ्या केसेसची सर्व माहिती ही त्या कस्टमरला अपडेट करील. म्हणून एक विश्वासातला माणूस अर्जुनच्या हाताखाली असिस्टंट म्हणून पाहिजे आणि म्हणून सायली ही तिकडे जाऊ राहिली. ते ऐकून पूर्णाजीला सुद्धा धक्का बसतो आणि आता पूर्णाजी म्हणते की असं असेल तर ठीक आहे, पण सायली या घरातलं सर्व सर्व काम स्वयंपाक आवरून गेली पाहिजे आणि मला आजच्यासारखा पसारा दिसला नाही पाहिजे.
तर कल्पना म्हणते की पूर्णाई, तुम्ही काळजी करू नका, पुन्हा असं काही होणार नाही. आणि लगेचच आता पूर्णाजीने परवानगी दिलेली असते आणि आता अस्मिताला सुद्धा पूर्णाजीचे जे कान भरत होती तिला आता कल्पनाने सासरचा रस्ता दाखवलेला असतो. आणि आता कल्पनाने एकाच दगडात दोन पक्षी मारून आता सायलीला अर्जुनची असिस्टंट बनवून ऑफिसचा रस्ता दाखवलेला असतो, तर अस्मिताला सासरचा. तर कशी वाटली हुशार कल्पना ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.